अजिंक्य महाराष्ट्र पुणे या news चॅनेलतर्फे मी संजय धर्मे आनंदजी भरत आनंदजी घरत यांचे धन्यवाद करतो, त्यांनी आम्हाला बोलण्याची संधी दिली.
बरोबर.
आमचे एक दोन तीन प्रश्न आहे आनंदजी, की आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये पक्षांतर्गत चाललेले जे वाद आहे, प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत गटबाजी चालू आहे. उदाहरणार्थ शरद पवारांचा गट वेगळा, अजित पवारांचा गट वेगळा, शिवसेनेचा गट, शिवसेनेमध्ये पण पुणे शहरामध्ये गटातटाचं राजकारण आहे, तर उबाठा आणि शिंदे गट असे प्रकार आहे. तसेच उबाठा गटामध्ये सुद्धा गटातटाचं राजकारण आहे. अशा या परिस्थितीमध्ये उद्धवजी ठाकरे यांचा आदेश पाळून कितपत मतदान तुमच्या उमेदवाराला होईल आणि जर नाही झाले तर त्याचा फायदा कोणाला होईल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणे शहरामध्ये आता शिवसेनेमध्ये गटबीट प्रकारच नाही आहे. शिवसेनेतला एक भाग जो त्या शिंदेसोबत गेला आहे, जे काही गद्दार झाले त्यामध्ये पुण्यातला एकच नगरसेवक गेला आहे. बाकी जे होते ना ते बिनकामाचे होते, म्हणून तर त्यांना एक पण आमदारकी भेटली नाही ना अख्ख्या पुणे शहरात आठ मतदारसंघात. हे लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा विषय तो आहे. त्यामुळं शिंदेंची इथं शून्य ताकद आहे पुणे शहरामध्ये. राहिली मेन शिवसेना, मुख्य शिवसेना, ती आजही इथं जागेवर आहे. पुण्यातले सगळे नगरसेवक सोबत आहेत, शिवसेना जागेवर आहे आणि उद्धव साहेबांचा आदेश पाळत आहे. महाविकास आघाडीमध्ये आम्ही एक दिलाने काम करत आहोत. मी आत्ता कसबा मतदारसंघात आहे. कसबा मतदारसंघात मागच्या वेळेस आम्ही पोटनिवडणुकीला धंगेकरांच्या बाबतीत जी जादू करून दाखवलेली आहे ती इथून पुढे कंटिन्यू राहील. कारण आम्ही भाजपला मागील पंचवीस वर्ष ह्याच कसब्यात असेल आणि या पुण्यामध्ये असेल खूप साथ दिली, पण स्वर्गीय गिरीश बापट यांनी गोड बोलून नेहमी शिवसैनिकांना फक्त सोबत ठेवलं, त्यांना सत्तेपासून लांब ठेवलं. पुणे शहरातल्या अख्ख्या कसब्यामध्ये आमच्याकडे एकच नगरसेवक शिवसेनेचा राहिला आहे. शिवसेना म्हणजे कसबा, कसब्याची शिवसेना असा पहिला उद्देश असायचा पंचवीस तीस वर्षापूर्वी. पण बापट साहेबांनी तो हळूहळू हळूहळू पुण्यातली कसबा भाजपला भाजपला मोठं केलं आणि शिवसेनेला संपवलं, असा मी म्हणतो एक कार्यकर्ता म्हणून, कारण हे डोळ्यादेखत झालेले आहे. पण म्हणून आम्हाला उद्धव साहेबांचा आदेश पाळून आम्ही पुणे शहरामध्ये आता महाविकास आघाडीचं काम जोमाने करत आहोत. ह्याच्यामध्ये आता महाविकास आघाडीमध्ये पुणे शहरामध्ये आम्हाला आता कसब्यामध्ये रवींद्रजी धंगेकर, जे आमचे जुने शिवसैनिकच आहेत, शिवसेनेचे माजी नगरसेवकसुद्धा आहेत, त्यांनाच आम्ही त्यांच्या मागे एक दिलाने आम्ही सर्व उभे आहोत आणि यावेळेस पण आम्ही त्यांना विजयी करूच. कारण एकदा धंगेकर विजयी झाले तर मला माहिती आहे पुणे शहराला एक चांगलं नेतृत्व भेटेल. या नेतृत्वाच्या रूपाने जसं आता ड्रग्सचं प्रकरण त्यांनी बाहेर काढलं, पोर्शे कारचं प्रकरण काढलं, आमदार कसा असावा हे त्यांनी दाखवलं, लोकांच्या अडअडचणीला उभे राहतात ते. आज साम जे नगरसेवकांनी करायला पाहिजे ना ते काम स्वतः धंगेकर करतात ते. म्हणजे पार गटर लाईनपासून ते वेगवेगळे पार उद् पुणे शहरामध्ये म्हणजे सोसायट्यांना वॉटर रे रेन वॉटर हार्वेस्टिंगची कामं केलेली असतील, नंतर तुम्हाला सांगतो चो पाण्याच्या लाईनींची कामं केलेली असतील, टाक्यांची कामं केली असतील, कचरा प्रश्न असेल, या वेगवेगळ्या विषयावर धंगेकर आत्ता चांगलं काम करतात ते.
एक गोष्ट तुम्हाला थोडंसं ब्रे थांबवतो मी. घरत साहेब, आपल्याला आत्तापर्यंत जे तुम्ही सांगितलं ह्या प्र दिलेल्या उत्तराबद्दल काय वाद नाही, निशंकपणे सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. पण दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की हे काम आमदार आणि नगरसेवक यांचंच आहे, त्यासाठीच मतदार त्यांना प्रतिनिधी म्हणून नेमणूक करतो. दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो असा, काँग्रेस पक्षातील नाराजी कितपत आहे? काँग्रेस पक्षामधले आता विद्यमान माजी महापौर त्यासुद्धा रिंगणात आहेत, काही आजी माजी स्टँडिंग कमिटी चेअरमन, काही माजी त्या नगरसेवक हे सुद्धा ह्याच्यामध्ये उघडपणे नाही पण छुप्या पद्धतीने कामकाज करत आहेत, तर त्याचा तोटा राहील किंवा नाही?
हे बघा, कमलताई व्यवहारे आत्ता अपक्ष उभे आहेत, ज्या माजी महापौर आहेत पुण्याच्या पहिल्या, त्यांना त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा आहे, त्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत.
हो.
त्यांना यश किती भेटेल हे त्यांनी किती काम केले त्याच्यावर त्यांना निर्भर आहे.
बरं.
पण आत्ता जनता काय पाहते, मतदार काय पाहतो, विनर बघतो. विनर कोण आहे? नेहमी माणूस विनरवर लक्ष असतं लक्षांचं, सगळ्या माणसांचं. तसं कसब्यामध्ये म्हणलं ना, कसब्यात नाही तुम्ही अख्ख्या पुण्यात कुठल्याही मतदारसंघात जावा, कसब्यात काय घडणार कोणी तुम्हाला सांगेल धंगेकरच येणार. काय येणार? कारण त्यांची कामाची पद्धतच तशी आहे ना, ती बाकीच्यांनी का ना आजमावली? मग इतके दिवस मग काँग्रेसकडंच हा कसबा मतदारसंघ होता, मग तेव्हा त्या काँग्रेसच्या नेत्यांनी तेव्हा का नाही जोर धरला? मग धंगेकरांना जर आज लोक उचलून धरतात ते, तर माझी मी एक शिवसैनिक म्हणून काँग्रेसच्या त्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, सगळ्यांना माझी विनंती आहे की तुमच्या काँग्रेसला एक चांगली आज एक उंची भेटत आहे धंगेकरांमुळे. आज आम्ही शिवसैनिक असून जर आम्ही तुम्हाला साथ देतोय तर काँग्रेसने तर त्यांना उचलूनच घेतलं पाहिजे कडेवर, तर पुणे शहरात अजून एक चे नवचैतन्य निर्माण होईल आणि पुणे महानगरपालिकेवर येत्या महानगरपालिकेमध्ये आपला महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल. एक सामान्य छोटे छोटे कार्यकर्ते सुद्धा नगरसेवक होतील.
मला तिसरा आणि शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की साधारण रवींद्र धंगेकर आणि भाजपच्या उमेदवारामध्ये तिसरा उमेदवार एक आहे जो मनसेचा आहे, त्याच्या मतं घेण्यामुळे कोणाला फटका बसेल?
जो नवीन उमेदवार आहे मनसेचा, तरुण आहे, तडफदार आहे, पण धंगेकर हे मनसेचेच जुने शिवसेनेनंतर मनसेत होते. त्यामुळे मी तुम्हाला आज खुलेआम सांगतो, कोणी किती आदेश दिला तरी कसब्यातली पन्नास टक्क्याच्या वर पन्नास टक्क्याच्या वर मनसे ही धंगेकरांसोबत आहे.
बरं, दुसरा प्रश्न महत्त्वाचा, आता
त्यामुळे धंगेकर शंभर टक्के निवडून येणार.
नुकतेच आत्ता राज ठाकरे यांची फडक्या होत जे कसबा पेठेतलं मध्यवर्ती ठिकाण आहे तिथं त्यांची आत्ता सभा झाली.
हां,
त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी असं आव्हान केलेलं आहे, त्या आव्हानाला कसब्यावाले कसबा मतदारसंघ कसबा कसब्यातील मतदार कितपत साथ देतील?
मी एक एवढा मोठा नेता नाही मी, पण कार्यकर्ता पण एवढा मोठा नाही आहे की एवढं उत्तर देऊ शकेल. पण मी एक साधं सांगेल, पुण्यामध्ये जर तुम्हाला चांगलं वातावरण आणायचं असेल, कसबा हा बारा बलुतेदारांचा आहे. इथे हिंदू, मुस्लिम, शीख सर्व सर्व सगळ्या जातापंथीची लोकं राहतात.
सगळे पंथीय राहतात.
ते फार ता वेगवेगळ्या समाजाची लोकं राहतात ते. त्यामुळं तुम्ही जो हिंदुत्वाचा बागुलबुवा घेऊन फिरताय ना महाराष्ट्रामध्ये, तो इथं चालणार नाही कसब्यामध्ये. कसब्यामध्ये आम्ही सगळे गुणागोविंदांनी एकत्र राहतोय आणि गुणागोविंदांनी इथून पुढं राहणार आहे. त्यामुळे राजसाहेबांनी जर इथं येऊन काही कमिटमेंट दिल्या किंवा काही बोल भाषणामध्ये काही त्यांनी सांगितलं असेल कार्यकर्त्यांना किंवा इथल्या जनतेला, तरी जनतेला माहिती आहे कोणाला निवडून द्यायचे आज आपल्याला. कारण आपल्याला एकत्र नांदायचे, नेते सांगून वेगळे जाणार आहेत. आणि आता भारतामध्ये जाती धर्माचं राजकारण खूप पेटलेलं आहे. आपल्याला जाती धर्माचं राजकारण नाही तर समतेचं राजकारण केलं पाहिजे. आपण एकत्र सगळे वा एकत्र व्यवसाय करतो, एकत्र नोकरी करतो, तसं एकत्र या देशात पण नांदलं पाहिजे आणि हा देश सर्वांचा आहे असं मला एक स्वतःचं माझं मत आहे.
म्हणजे आगामी निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांच्या हे विजयापासून खूप दूर आहेत असं तुम्हाला म्हणायचं नाही?
काही संबंध नाही, आत्ताच प्लसमध्ये माणूस.
बरं, काय
म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांच्या इतर उमेदवारांचे चेहऱ्याचे तेज बघा आणि रवींद्र धंगेकरांचं तेज बघा, त्याच्यावरनं तुम्हाला समजून येईल की माणसाच्या तेज असतं एखाद्याच्या चेहऱ्यात, तो विजयी होणार, त्याला माहिती आहे विजय होणार. आणि कसब्यामध्ये सगळी लोकं त्यांच्यासोबत आहेत.
चालेल. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आम्हाला आपले मनोगत प्रश्न प्रक मनोगत व्यक्त केले त्याबद्दल अक अजिंक्य महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे मी आपला आभारी राहील. धन्यवाद.
धन्यवाद.